दोन फॉर्च्युनर, दोन थार, ट्रॅक्टर, बुलेट, दीडशे बाईक्स आणि या बक्षिसासाठी धावल्या होत्या हजारो बैलगाड्या. धुराळा उडत होता, मैदान दणाणलं होतं, कारण bailgada sharyat म्हणजे नादच खुळा. तब्बल पाचशे एकराच्या मैदानामध्ये लाखोंची गर्दी जमली होती, कारण ही शर्यत म्हणजे केवळ खेळ नव्हे, नाद आहे महाराष्ट्राचा. आणि ही शर्यत आयोजित केली होती सांगलीचे डबल केसरी chandrahhar patil यांनी. आणि याच जल्लोषात सामील झाले होते महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. या स्पर्धेतला एक्का ठरलेली बैलजोडी म्हणजे helicopter baajya आणि breakfail. नाव जसं जबराट तसंच पळणंही जबराट. या जोडीनं मैदान गाजवलं आणि पटकावला श्रीनाथ केसरीचा मान. आता यांचा सन्मान सुद्धा जबराट होणार. या शर्यतीचा बक्षीस वितरण सोहळा थेट मुंबईत आणि तेही मंत्रालयासमोर आहे. आणि पुढच्या शर्यतीत बीएमडब्ल्यू कार बक्षीस म्हणून दिली जाणार आहे, असा शब्द chandrahhar patil यांनी दिला आहे. काय मग तुमच्या गावात होती का अशी बैलगाड्या शर्यत? आणि तुमचा आवडता बैल कोणता हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि जबरी खबरीला सबस्क्राईब करा.